आपका हमारा क्या ऐसा हुआ ना,
लेकिन उसमें
तो देने वाले सर आपको
नाही तर ओढून येतील त्या, काही नाही प्रॉब्लेम.
येतील येतील.
येतील असं याच्यात पण एक साईड इकडनं
खाली खाली खाली
सोडा.
सोडा. ते सोडावंच लागेल सर. नाही, हे इकडून खोललो.
हा, इकडून.
एकदाच खालती जाईल.
तेच काम केलं त्यांनी वाटतं.
इथे सुरुवात झाली वाटतं.
हम्म, हम्म. हा, ठीक आहे, इकडे चिटकवले.
नवीन
आता हे हे काढून खालचं बघू आपण.
वाचलं वाचलं वाचलं.
साहेब इकडे बघायला, त्यांनीच आठवण दिली ती ते आपल्याला. तर तुम्ही आठवण दिली का ते बघायला? ते बसले तिकडे.
नाही ते काल
हेच होतं ना. हा, इकडे बघा, भरपूर केलं, भरपूर कट केलं होतं ना.
इथून कट केलं.
हा,
किती केलंय?
संपूर्ण व्हाईट आहे.
हे बघा, पूर्ण व्हाईट जे केलं ना, हे बनवलं एका दिवसात बनवलं बघा. किती माशा काम करतात फास्ट बघा. हे मध्ये ठेवल्यामुळं, कडेला ठेवलं असतं तेवढं नसतं बांधलं.
बापरे, म्हणजे सर खालचं वाढलं तेवढं वाढलं.
हा, हे खालचं, हे आणि हे दोन्ही जे आहे ना ते
वरचं कटिंग झालं होतं ते.
वरचा पण कटिंग करून लावलेलं ना.
हा,
वरचं कटिंग करून लावलेलं.
वरचं
बांधलेलं.
खाली दोन्ही लेअर बनले.
दुसऱ्याला लावलेलं.
हा, एवढा एवढा भाग कट केला आपण बरोबर, एवढा भाग कट करून वाटलं होतं. तेवढं एवढं बनवलं त्यांनी. आणि त्यात अंडे पण टाकले बघा इथे.
मग तेच ना बोल.
राणीने अंडे पण टाकले ते ना, हे दिसते.
हा, छोटे छोटे हो.
हे बघा इथे इथे.
अंडे पण.
मध्ये असल्यामुळे फरक पडला का?
हा, मध्ये असल्यावर, मध्ये राहिलं ना फास्ट करावं लागतं, ते गॅप नाही ठेवत ना.
तर ते प्रत्येक सेल मध्ये माशी स्वतः अंड घालते की बाकीच्या वर्कर
जर बाजूला
नाही नाही, रा- राणी जाऊन अंडे घालते.
राणी राणी अंड घालते.
मग ते रात्रीच्या वेळी
राणी राणी घालते, पण ती त्या प्रत्येक सेल मध्ये ती स्वतः जाऊन घालते की बाकीचे येऊन टाकतात?
आपण किती वाजता गेलो? इथं पोळं तर दिवसात बनवावं लागतं.
नाही, अंडी घालायची.
ते बोलले ना दिवसाला पाचशे.
आणि ती फिरत असते ना सगळीकडे.
रेग्युलरली ओपन करून आपण बाजूच्या त्या आतमध्ये शिफ्ट करून त्याला पण वाढवू नाही शकत?
करू शकतो, सारखं हलवलं तर ते डिस्टर्ब होत ना.
हा.
तर रुमालाचा उपयोग काय माहिती, माशा खूप बसल्या तर हे असं ठेवून असं हलवायचं, माशा खाली जातात. पण दोन माणसं पाहिजे मग त्याला असे ठेवायला, एक आणि रुमाल खेचायला एक.
हा बरोबर.
तर माशा चेंदर नाही. आता यात हानी सुरू होणार आता, एक दुसरं तिसरं. आता हे रुमाल
रुमाल काढा.
खेचा.
खेचूनच घ्यायचं रुमाल असं, मग माशा चेंदरत नाही तिथं.
पैसे सगळे नाही त्याला द्यायचे.
जास्त अन्न आणतात, पोलन आणतील, मध आणतील, त्यावेळेला राणी जास्त अंडी देते, म्हणजे मधमाशीची संख्या वाढते. मग त्यावेळेला जुन्या राणीचं आयुष्य सहा महिने असेल, एक वर्ष, दीड वर्ष, त्याला काही प्रॉब्लेम नाही, संख्या तर वाढणारच आहे. मग संख्या वाढली की त्या याच्यात जागा होत नाही, म्हणजे मग राणी घर तयार होणार. पहिल्यांदा नर तयार होणार, नरांची घरं नर तयार होतात, मग राणी घर तयार होतात. राणी घर एका वेळेला एक घर, आता काल एकच घर दिसलं आपल्याला, आठ दिवसांनी दुसरं, तिसरं, चौथं, कधी चार पाच एकदम एकदम दिसतात आपल्याला, पण थोडासा गॅप असतो त्याच्यामध्ये, आठ आठ दिवसाचा गॅप असतो साधारण, असं चार दिवसाचा गॅप असतो, ते पाच सहा घर तयार होतातच. आता ते आपल्याला बघायचं, ज्याच्या इथं नर दिसतात तिथं राणी घर होणार, म्हणजे डिवायडेशन करायचं. आता ते करताना इथं काय करायचं, रिकामी पेटी घ्यायची दोन फूट अंतरावरती रिकामी पेटी, इथं भरलेली पेटी. आता याच्यामधल्या ज्या फ्रेम आहे त्या अर्ध्या अर्ध्या आपल्याला करायच्या. मग याच्यामध्ये करताना समजा राणीघर आपल्याला दिसलं तर राणीघराची फ्रेम इकडे ठेवली, नंतर ज्याच्यात भरपूर पिलावा आहे तो पिलावा ठेवला, त्याच्यात नर येतातच, सगळी मिक्सच असतं ते, ते पण येतात. असे चार फ्रेम इकडे ठेवायच्या, चार इकडं, इकडून इकडं करताना राणी इकडे राहिली पाहिजे, ते चेक करायचं, राणी जायला नको असं चेक करायचं, बरोबर. आता चेक करता करता राणी दिसत नाही, मग राणी याच्यात असेल, मग सगळं चेक नाही केलं इकडल्या फ्रेम तरी चालेल, म्हणजे राणी असेल असं समजू आपण त्याच्यामध्ये. हे केलं, नंतर रिकामे फ्रेम अर्ध्या अर्ध्या भरून ठेवला, इकडे चार इकडे चार भरलेल्या, चार चार रिकामे, असं साधारण होतं त्याच्यामध्ये. आता ही पेटी उचलायची आणि दोन फूट इकडे ठेवायची, कारण इथून ज्या माशा बाहेर गेलेल्या आहे, समज रहा सर, ज्या माशा बाहेर गेलेल्या त्या इथंच येणार. इथलं जी पी आर एस त्यांनी सिलेक्ट केले असतं आधीचं लोकेट, मग ते इथे येतात आणि मग इथून मग अर्ध्या इकडे जातात, अर्ध्या इकडे जातात. याचं कारण काय, जो राणीचा जो गंध असतो ना त्याला क्वीन सबस्टन्स असं एक नाव आहे, राणी गंध, तो वेगवेगळा असतो, प्रत्येक राण्याचा वेगवेगळा, तर इकडं पण येतो इकडं पण येतो. आता समजा ओरिजिनल राणी इकडे आहे या पेटीमध्ये, पण ह्या सगळ्या माशांना तो राणी गंध आहे ना, कामकरी माशांना, त्यामुळे अर्ध्या अर्ध्या डिवाइड होतात त्या, परत जाणार ते बाहेर, परत येणार. पण संध्याकाळी काय होतं, इकडे अर्ध्या माशा सेटल होणार, इकडे अर्ध्या माशा सेटल होणार अंधार पडल्यानंतर. मग एक पेटी उचलून आपल्याला लांब न्यायची,
हम्म.
एक पेटी लांब न्यायची, बरोबर.
त्याच दिवशी.
हा, त्याच रात्री नाही जमलं समजा त्या रात्री, आणि समजा दिवसाच तुम्ही जाऊ शकता, शेतामध्ये पेटी असते, त्यावेळेला काय करायचं, ही पेटी आणखी दोन फूट इकडं, ही दोन फूट इकडं.
ती आप- रात्री ती आपण ठेवली काल.
आता आदल्या दिवशी किती अंतर होतं, चार फूट अंतर होतं ना दोन मध्ये, मग आठ फूट अंतर होईल, आणखी चार फूट वाढेल, असं बारा फूट पंधरा फूट झालं की ओके, मग मग काय त्या एकमेकडे जात नाही असं होतं.
वाढतं.
पण कधी असं पण दिसलं बरं का, एक एकदा जास्त होत नाही की इकडल्या जास्त माशा इकडे जिकडं राणी तिकडंच येतात त्या माशा. त्यामुळे सेफ काय, आपण त्याच दिवशी पेटी लांब न्यायची, जेवढी लांब नेता येईल तुम्हाला, साठ सत्तर ऐंशी शंभर फूट लांब न्या, ते बरं राहतं.
या पद्धतीनं डिवायडेशन करायचं. आणि मग आता ज्या पेटीमध्ये राणी घर होतं ते आपण साधारण पंधरा दिवसांना चेक करायचं. पेटी रोज बघायची गरज नाही. पण समजा आता राणी घरची अवस्था कशी असते माहिती का, असं जे खाली असतं ना बंद घर, ही जी आपण डिवाइड करतो ना, काल ओपन होतं. राणीची लार्वल म्हणजे आळी अवस्थामध्ये, आळी अंडी आळी अवस्था म्हणजे अंडी, आळी, कोश आणि माशी सोळा दिवस. तर आळीची अवस्था साधारण आठ दिवस असते, कोशची अवस्था आठ दिवस, आठ नाही जास्त एक पाच सहा दिवस. पण कोश अवस्थेत जर असेल ना आणि त्याचं कोशचं खालचं जे टोक असतं असं जर असं तांबूस होतं, म्हणजे एखाद्याला बेंड झाल्यानंतर तो बेंड पिकतो ना, फुटतो नंतर है ना, ते आपल्याला लक्षात येतं.
हम्म. हम्म.
तसं ते कलर बदलतो, तसं कलर म्हणजे दुसऱ्या दिवशी राणी बाहेर येते.
हम्म. ओ, म्हणजे असं निमुळतं होते आणि तिकडे ब्राउनिश कलर थोडासा येतो.
हा, ब्राऊन कलर टोकाला होतो, ते बाहेर येणार नाही.
हम्म. मग त्याच्यात ना
मग याचा अर्थ दुसऱ्या दिवशी मग राणी बाहेर आल्यानंतर आठ दिवसांना त्याला मीटिंगला जावं लागतं.
बरोबर, मग तेव्हा आपण डोर ओपन.
म्हणजे आता हा आपण हे केलं, डोर बंदच ठेवायचे पहिल्या दिवशी, कारण माशा थोड्याशा त्यांना सगळं थोडं डिस्टर्ब होतात ना. मग आपण साधारण चार दिवसांना आठ दिवसांना गेट ओपन ठेवून ठेवायचं, गेट काढूनच ठेवायचं. मग राण्या मीटिंग करून येतात. नंतर पुढच्या म्हणजे साधारण पंधरा दिवस आहे ना पुढचे पंधरा दिवसांना आपल्याला अंडी दिसायला पाहिजे.
पण ते साधारणतः किती?
मग आपण चेक काय करणार, पहिल्यांदा ज्या फ्रेममध्ये राणी घर होतं, आता फ्रेम कुठं ह्या चार फ्रेमच आपण ठेवल्या, त्यातल्या साधारण दोन किंवा तीन नंबर मध्ये राणी घर असतं, कारण कडेला नाही ठेवायचं, ते मध्ये ठेवायचं.
हम्म. हम्म.
आणि मग तीच फ्रेम काढायची, राणी घरचं पहिलं खोललंय का बघायचं, राणी बाहेर गेली का, गेली की नाही गेली कसं समजणार.
हम्म. हम्म.
आता हे असं घर होतं खाली आलेलं, खालून जर फोडलेलं असेल तर नॅचरल राणी निघालेली, आणि साईडनं जर फोडलेलं असेल असं, याचा अर्थ कामकरी माशांना तिला मारलेलं आहे, हे साईडनी फोडलेलं असतं म्हणजे तिला मारलेलं आहे.
ते फुटलं असेल. हा. हम्म. ओ.
आता इथे आपल्याला राणी तर बाहेर खालून गेलेली दिसते, समजा साईडनी फोडलेलं असेल याचा अर्थ काय, मारलेलं आहे, म्हणजे मग आपण दुसरी राणी द्यावं लागेल तिथं, राणीघर खालून निघाले पण अंडी दिसत नाही, याचा अर्थ अजून काही दिवस थांबावं लागेल आपल्याला, चार आठ दिवस वेट करायचं.
हम्म. हम्म. हम्म.
सर पण ते कामकरी माशा का मारतात?
कधी कधी काय राणीला मारतात म्हणजे त्यांना काही प्रॉब्लेम असेल, किंवा आता एक राणी सक्सेस झाली तर दुसऱ्या सगळ्या राण्यांना मारून टाकलं जातं, त्यांचं काम नाही ना.
राणीला कामकरी. पण एक तर सक्सेस असते ना.
मग दुसरे ठेवायचे ना.
इथं इथं काय होतं, समजा चार राणी घर आहे, पहिली सक्सेस झाली ती तीन राण्यांचं काम नाही ना, मग त्यांना मारलं जातं.
हा. ओके.
किंवा पहिली फेल गेली तर दुसरीला तयार केलं तर मग तीन आणि चार नंबरीला मारलं जातं, असं. तर ह्या पद्धतीनं ते होत असतं. असं डिवायडेशन करायचं आणि मग आपल्याला मग चारच फ्रेम असतात, मग पाचवी सहावी जी करायची आपल्याला वाढवायची, त्यावेळेस काय करणार आपण, नवीन फ्रेमला खालच्या एका पोळ्याचा तुकडा काढायचा, तो चिटकून द्यायचा आणि ती फ्रेम मध्ये ठेवायची.
हम्म. हम्म.
साखर पाणी द्या, फास्ट वाढवते, असं वाढत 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 नाही त्यांना.
कधी कधी असं पण झालं की आम्ही चार पाच घरं असतात ना, तीन घरं, दोन घरं, तीन घरं असं करून तीन विभाजन केले एकाच पेटीचे, तीन तीन वसाहती.
तीन पेट्या गेल्या.
हम्म. एकामध्ये ओरिजिनल राणी राहील आणि दुसऱ्यामध्ये राणी घर. मग तीन तीन पेट फ्रेम मिळाल्या ना, एक पहिले तीन मिळाल्या, दुसरे तीन, आणि राहिले किती दोन, बरोबर.
हो.
मग दुसऱ्या पेटीतली एक पोळी याच्या माशा काढून घ्यायच्या, टाकून तिथं झटकून फक्त पिलावळ याच्यामध्ये द्यायची, म्हणजे तीन तीन झाले ना. आता याच्यामध्ये काय होतं, दुसऱ्या पेटीतले समजा एखादी वीक, आता ही पेटी कमी आहे त्याच्यामध्ये, एका पेटीत जास्त आहे, आपण काय करतो इथल्या तिला स्ट्रॉंग करायचं ना, इथली फ्रेम आपण तिकडे देऊ शकतो.
माशा इथंच टाकायच्या, माशा माशा नाही तिकडे द्यायच्या ना.
हम्म माशा नाही द्यायच्या, फक्त फ्रेम म्हणजे पिलं द्यायचे.
फक्त फ्रेम द्यायची.
पिलं म्हणजे अंडी अवस्था, अळी अवस्था, कोश अवस्था, ते दिलं ते त्याला ऍक्सेप्ट करतात.
हम्म. ओके.
माशा दिला तर मग मारामारी करतात ते.
ओके.
अच्छा.
आता तसं देण्याजोगी हे नाही, ती पण अर्धी झाली, ही पण कमी आहे, ती एक स्ट्रॉंग आहे, पण आता तिला नको, तिला सुपरवर आपण घेतलंय.
हं.
आता मग एक पोळी काढून आपण इथं देता येते. नाही नाही, माशा सिंपल अशा काढायच्या ब्रशने आणि द्यायचं.